नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुतगा गावातील अनेक युवक अयोध्या येथील श्रीराम प्रभू यांचे दर्शन घेण्यासाठी अयोध्यामध्ये दाखल झालेत. पाचशे वर्षानंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य असे श्रीराम प्रभू मंदिर उभारण्यात आले. या पवनभूमीमध्ये मुतगा गावातील युवक दाखल होऊन श्रीराम प्रभूंचे दर्शन घेतले आणि यावेळी भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते उमेश पुरी यांनी श्रीराम प्रभूंकडे मुतगा गावच्या सर्व जनतेला आशीर्वाद मिळावा अशी मागणी त्यांच्याकडे केली आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत अशी प्रभूंच्याकडे प्रार्थना केली. गेली पाचशे वर्ष श्रीराम प्रभू एका झोपडीमध्ये होते. अशा या भूमीमध्ये भव्य दिव्य असे मंदिर निर्माण करण्याचे श्रेय साऱ्या राम भक्तांना जाते असे म्हणत सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होत असे साकडे घातले. या चार महिन्याच्या कालावधीमध्ये देशातील राजा राज्यातून व परदेशातून येऊन अनेक भक्त दर्शनासाठी मोठी गर्दी करत आहेत, पण साऱ्यांना व्यवस्थितरित्या दर्शन मिळत असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. एवढेच नसून दर्शन घेतल्यानंतर सारे भक्त आपला आनंद व्यक्त करत आहेत. अशा या पवनभूमीमध्ये एक वेळ तरी साऱ्यांनी आपला पाय लावणे आवश्यक आहे असे सांगितले.
आज आम्ही बेळगाव जिल्ह्यातून, कर्नाटक राज्यातून, मुतगे गावामधून प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेण्यासाठी सर्व मित्र परिवार आलेलो आहोत. कारण गेली पाचशे वर्ष हे आमचे राम प्रभू श्रीराम एका झोपडीमध्ये होते. त्या झोपडीमधून श्रीमान या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच सुप्रीम कोर्ट, महामहिम सुप्रीम कोर्ट यांनी निर्णय देऊन आमच्या श्रीरामचंद्रांना भव्य दिव्य असे राम मंदिरात आणून बसवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम या आमच्या सुप्रीम कोर्टचे व या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीचे कोटी कोटी धन्यवाद देतो व या आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान म्हणून श्रीमान नरेंद्र मोदी यांनीच पंतप्रधान व्हावे अशी आम्हा सर्वांची देशवासियांची इच्छा आहे. ती इच्छा या प्रभू श्रीराम पूर्ण करेल अशी पूर्ण आम्हाला पूर्ण आम्हाला एक शक्ती व आशा आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण इलेक्शन झाल्या झाल्या प्रभू श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी आले आहोत. त्याबद्दल सर्व भाविकांचे, भक्तांचे आम्ही सुख समृद्धी व शांती नांदो, आमच्या मुतगे गावावरती सुखाची लाट येवो ही प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो व सर्वांना ज्यांनी बालक आहेत, जे शिक्षक आहेत, जे माता भगिनी आहेत, सर्वांना आशीर्वाद मिळो प्रभू श्रीरामांचे असे मी एक प्रभू राम चरणी प्रार्थना करतो व ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टी व मोदींना मत दिलं आहे त्या सर्वांचं कल्याण हो अशा मागणी करून पुन्हा एकदा जय श्रीराम,
जय श्रीराम,
घर घर मोदी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्री राम.
कैसा लगा सब?
बहुत अच्छा, जय श्री राम.
घर घर मोदी, हर हर मोदी.